कोणताही शस्त्रसाठा नसताना वाळू माफियांसमोर उभं राहून कारवाई करणं हे खऱ्या अर्थानं धैर्याचं काम आहे आणि हे धैर्य दाखवलं आहे जळगावच्या तहसीलदार शीतल राजपूत यांनी. जळगाव जिल्ह्यात बेकायदेशीर वाळू वाहतूक, उत्खनन यावर सर्वाधिक म्हणजेच सातशे ब्याण्णव कारवाई करण्यात आल्या. हे राज्यात एक विशेष उदाहरण ठरत आहे. बेकायदेशीर वाळू उत्खनन व वाहतूक थांबवणे ही केवळ प्रशासनाचीच जबाबदारी नाही, तर पर्यावरणासाठी अत्यंत महत्त्वाची गरज आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बाळू वाघ यांनी. जामनेरमधील मोजे शहापूर येथे घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू वाटप उपक्रमाचा शुभारंभ उपविभागीय अधिकाऱ्यांच्या हस्ते पार पडला. खडकी नदी पात्रात लाभार्थ्यांच्या उपस्थितीत online E T P passes on the spot generate करून वाळूचे वितरण करण्यात आले. डिजिटल पद्धतीने वाळू वाटप सुरू केल्यामुळे प्रक्रियेत पारदर्शकता आणि गती निर्माण झाली. या उपक्रमामुळे गरजू कुटुंबांना हक्काचे घर साकार करण्यासाठी मोठा आधार मिळणार आहे. यावेळी घरकुल लाभार्थी आणि गावचे सरपंच यांचा सन्मानपूर्वक सत्कार देखील करण्यात आला आहे. एकूण वितरित ऑनलाईन पासेसची संख्या दोनशे आठ असून या कार्यक्रमाला तहसीलदार नाना आगळे, गट विकास अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बाळू वाघ यांनी. चोपडा शहरातील पंचायत समितीच्या अल्पभवनात इमारतीच्या परिसरात पंचेचाळीस ते पन्नास वयोगटातील अनोळखी इसमाच्या डोक्यावर व शरीरावर जखमा असलेला इसम आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप, चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे दाखल झाले. तसेच मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनच्या माध्यमातून पंचनामा करण्यात आला. या इसमाचा पोस्टमार्टम झाल्यानंतर पुढील तपासाला गती मिळेल. संदर्भात जिल्ह्यावरून विविध पथक मागवण्यात येत आहे. प्रथमदर्शी अनोळखी इसम त्याची ओळख पटवण्याचं काम सुरू असल्याचं उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बाळू वाघ यांनी.
एक इसमाचं मर्डर झालेलं असं निदर्शनात येतं, काय परिस्थिती?
एक अ, पंचायत समिती सभापती निवासस्थानाच्या अ, बाजूला अ, एक अनोळखी इसम आहे, वयस्कर इसम आहे. अ, ते मरण पावलेल्या अवस्थेत मिळून आलेला आहे. डोक्याला वगैरे जखमा झालेल्या आहेत. अ, शक्यतो त्याला कोणीतरी डोक्यात दगड बिगड घालून मारला असावा असा आमचा प्राथमिक अंदाज आहे. अ, आता आम्ही अ, अ, त्याचं तपास सुरू केलेला आहे. अ, बॉडी पोस्टमॉर्टमला आम्ही पाठवत आहोत. घटनास्थळाचा पंचनामा करणं सुरू आहे. त्याची ओळख पटवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत आणि एकदा ओळख पटल्यानंतर अ, मृत्यूचं कारण वगैरे हे सगळं निश्चित होईल.
सर, त्या जो मृत्यू प- झालेला जो व्यक्ती, त्याच्या डोक्यावर काही अ, दगडाने वार केलेला दिसून येतं.
डोक्यावर तर जखमा आहेत, नक्की कशाच्या आहेत ते पोस्टमॉर्टमशिवाय कळणार नाही आपल्याला.
अ, इसम हा बेवारस आहे.
अ, सध्या तर अनोळखी आहे, ओळख पटलेली नाही, त्याच्यामुळं नक्की सांगता येणार नाही.
Okay sir.
नांदेडच्या हदगाव तालुक्यातील दैनिक देश उन्नतीचे तालुका प्रतिनिधी पत्रकार संजय सूर्यवंशी यांना एका बातमीच्या कारणावरून आमदार बाबूराव कोहळीकर यांनी अवाच्य भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. त्यामुळे शनिवारी नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी राहुल कर्डिले व पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांना निवेदन देऊन आमदार बाबूराव कोहळीकर यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि पत्रकार संजय सूर्यवंशी यांना तातडीने पोलीस संरक्षण द्यावेत अशी मागणी नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष संतोष पांडागळे यांनी केली. यावेळी जिल्हाभरातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफीक यांनी.
माननीय जिल्हाधिकारी साहेब कर्डिले साहेब, माननीय पोलीस अधीक्षक साहेब आदरणीय अविनाश कुमारजी, संजय सूर्यवंशी देशोन्नतीचे एक जुने जाणते पत्रकार आहेत. त्यांच्या बातम्याचा दर्जा हा नेहमी चांगला राहिलेला आहे. माझी स्वतःची तशी अनुभूती आहे. जी बातमी लिहिल्या गेली त्या बातमीचा आम्ही कात्रणसोबत जोडलेला आहे आणि हा प्रकार घडल्यानंतर त्यांनी आमचे माजी अध्यक्ष आदरणीय गोवर्धनजी बियाणी यांच्याशी संपर्क साधला आणि गोवर्धनजी बियाणी यांचा मला फोन आल्यानंतर मी गोवर्धन मी आधी गोवर्धन बियाणी बोललेच होते आमदार साहेबांना, मी पुन्हा फोन लावला की असे प्रकार का होत आहेत, आपण सगळे एकत्र राहणारे माणसं आहोत, हे करणार. पण त्यांचं
हदगाव येथील देशोन्नती तालुका प्रतिनिधी आणि जिल्हा मराठी पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष संजय सूर्यवंशी यांना एक लोक लोकांच्या समस्येची बातमी लिहिल्याप्रकरणी म्हणजे एम एस सी बीचा कारभार किती त्रासदायक आहे हे सगळ्या जिल्ह्यांनी पाहिलेलं आहे. आपण सगळेजण दररोज आपण हे पाहतो. या विरोधामध्ये बातमी लिहिल्याबद्दल संजय सूर्यवंशी यांना हदगाव हिमायतनगरचे आमदार बाबुराव पाटील कोहळीकर यांनी वारंवार फोन करून धमकी देणे आणि मग शेवटी अखेरच्या फोनवर तुझं तुझं बघतो, तुझी करतो अशी भाषा वापरणे, त्यामुळे संजय सूर्यवंशी हे भयभीत झालेले आहेत आणि संजय सूर्यवंशीला पत्रकार हल्ला विरोधी जो काही कायदा आहे त्यानुसार त्यांना संरक्षण मिळावं आणि ज्यांनी त्यांच्याबद्दल हे भाष्य केलेलं आहे त्यांना त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी, त्यांचा त्यांना त्यांच्याबद्दल गुन्हा दाखल व्हावा, यासाठी आम्ही आदरणीय जिल्हाधिकारी राहुलजी कर्डिले साहेब आणि पोलीस अधीक्षक आदरणीय अविनाश कुमारजी यांना आम्ही जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने आपण सर्वांनी एक आम्ही निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाची दखल घेऊन निश्चितच त्यांच्यावर तर कारवाई होईलच, पण मी पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासनाला विनंती करतोय की आमचे मित्र तालुकाध्यक्ष पत्रकार संघाचे आदरणीय संजय सूर्यवंशी यांना तात्काळ पोलीस संरक्षण द्यावं आणि अशा घटना भविष्यामध्ये इतर जिल्ह्याच्या इतरत्र घडू नये. शेवटी पत्रकार हा लोकांच्या हितासाठी काम करणारा आणि समाजामधला एक सकारात्मक काम करणारा घटक आहे. शेवटी कुठल्याही लोकप्रतिनिधीचा जे चांगुलपणा आहे ते नेहमी मांडतात आणि जे काही कधी चुका होतात ते मांडण्याचे काम पत्रकार करतो. चांगला असेल तेव्हा शाबासकी द्यायची नाही आणि काही न चुकता सुद्धा शिव्या द्यायच्या, हा जो प्रकार काही लोकप्रतिनिधी होतोय तो अर्थातच निंदनीय आहे. आणि म्हणून मी बाबुराव पाटलांच्या या वक्तव्याचा म्हणजे जे काही त्यांना बोललेलं आहे ते रेकॉर्डिंग माझ्याकडे तर उपलब्ध नाही, पण अशा पद्धतीची घटना घडली असेल तर मी त्यांचा सुद्धा निषेध करतो.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने सव्वीस मे रोजी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रमुख उपस्थितीत नांदेड शहरातील नवा मोंढा येथील मैदानावर भव्य शंखानंद जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले. यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने जय्यत तयारी देखील करण्यात आली. या जाहीर सभेला मराठवाड्यासह नांदेडमधील पन्नास हजार नागरिकांची उपस्थिती राहील अशी व्यवस्था करण्यात आल्याची माहिती भाजपाचे खासदार अशोकराव चव्हाण यांनी आज आयोजित Patrakar Parishad ेत दिली. या जाहीर सभेला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, महाराष्ट्राचे प्रदेश कार्याध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण आदी उपस्थित राहणार आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफीक यांनी.
मध्ये देशाचे कणखर गृहमंत्री अमितभाई शहा हे सव्वीस तारखेला नांदेडमध्ये त्यांचं आगमन आहे आणि त्यांच्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसजी, भाजपाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, भाजपाचे कार्याध्यक्ष आमचे सहकारी रवींद्र चव्हाणजी, पालकमंत्री अतुल सावेजी हे नांदेडला येत असून मराठवाड्यातले अन्य मंत्री सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. दुपारी दोन वाजता नवीन मोंढा येथे जाहीर सभा त्यांची आयोजित केलेली आहे. त्या सभेला मोठ्या प्रमाणावर मराठवाडा आणि प्रामुख्याने नांदेडमधील लोक सहभागी होतील अशी अपेक्षा आहे.
तर त्या सभेला शंखनाद असं नाव आहे. स्थानिक निवडणुकीत अमित शहांनी
त्या सभेला शंखनाद यासाठी दिला आहे. सिंदूर, ऑपरेशन सिंदूरचं यश सैन्याचा गौरवाचा शंखनाद आहे. आगामी निवडणुकीचा हा शंखनाद आहे. पंतप्रधानांच्या नेतृत्वाच्या अकरा वर्ष पूर्ण होऊन विकसित भारताचा हा शंखनाद आहे. आणि आमच्या देशातील शूरवीर जवानांचं जे त्या ठिकाणी जे धारातीर्थी पडलेले आहेत त्याच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये काही प्रमाणामध्ये काही सैनिक आमचे देशात प्राण अर्पित केलेले आहेत, त्यांना अभिवादन करणं, पहलगाममध्ये झालेल्या घटनेच्या संदर्भामध्ये जे आमचे पर्यटक जे त्याच्यामध्ये निष्पाप बळी पडले त्यांना अभिवादन करणं, त्यांना श्रद्धांजली अर्पित करणं, अशा विविध हेतूने हा कार्यक्रम या ठिकाणी अमितभाई शाह यांचा आयोजन करण्यात आला.
काही स्थानिक नेते स्थानिक नेते काही प्रवेश वगैरे करणार आहेत का दुसऱ्या पक्षात करणार?
अजून काही त्याच्याबद्दल आम्ही सुतोवाच यासाठी करत नाही आहे की योग्य वेळेस आम्ही आपल्याला कळवू.
तर आयुक्तालयासंदर्भात काय प्रश्न आहे की आयुक्तालय नांदेडला व्हावा, त्या संदर्भात काय पाठपुरावा?
आयुक्तालय व्हावं असा निर्णय माझ्या मंत्रिमंडळाच्या कालावधीमध्ये मी घेतला होता, त्याला राज्याच्या मंत्रिमंडळाची मान्यता आहे, पण त्याची अद्याप अंमलबजावणी झाली नाही. वास्तव आहे, काही वादाचे विषय इतर जिल्ह्याशी असल्यामुळे त्याची अंमलबजावणी झालेली नाही, हे वास्तव आहे. त्याच्यामुळे त्याची अंमलबजावणी व्हावी ही नांदेड नांदेडवासियांची इच्छा आहे.
तर तुम्ही महसूल मंत्री होता, मग आयुक्तालय नांदेड नांदेडला व्हावं हे निकष निकषानुसार पाहते.
निश्चित ठरतं नांदेड, निश्चित ठरतं. नांदेडची केस मेरिटवर आहे, पण राजकीय विरोध काही लोक लोकांचा होता, काही जिल्ह्याचा होता, म्हणून ते थांबलाय. त्यांना ते वाटतंय, त्यांना अजून ग्राउंड रिअलिटी काँग्रेसच्या नेतृत्वाला कळालीच नाहीये, त्यामुळे असे ते बेछूट विधानं करतायत. काय चाललंय हे तर त्यांनी जाणीव घेतली पाहिजे. आमच्यापेक्षा त्यांनी काळजी इतर पक्षाची केली पाहिजे. त्यांच्या पक्षात रोज माणसं सोडून चालले आहेत याचं याला भान नाही आहे. वास्तव चित्र वेगळं आहे आणि ते त्या स्वप्नाच्या बाहेर ते पडलेलेच नाही.
मेहकर तालुक्यातील गौंडाळा गावात अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या मेहनत आणि गुंतवणुकीवर पाणी फिरवले. गेल्या काही दिवसापासून उन्हाळी हंगामासाठी जोमाने उभारी घेतलेल्या मूग, उडीद, भुईमूग आणि इतर पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून पिकाच्या मुळाशीच पाणी साचल्याने अनेक शेतकरी उद्ध्वस्त झालेत. या गंभीर परिस्थितीत आमदार सिद्धार्थ खरात यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली असून त्यांनी महसूल प्रशासनाला तातडीने पंचनामा करा आणि शेतकऱ्यांना त्वरेने मदत द्या अशा शब्दात खडसावलं. या पाहणी दौऱ्यात आमदार खरात यांच्यासोबत ॲडव्होकेट आकाश घोडे, सरपंच गजानन जाधव, डॉक्टर सार्थ सिद्धार्थ खरात, मेहकर शहर अध्यक्ष किशोर गारोळे आणि गावातील शेकडो शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्यांनी आपली व्यथा स्पष्ट शब्दात मांडली तर आमदारांनीही प्रशासनाकडे तात्काळ कारवाईसाठी ठोस सूचना दिल्या. अवकाळी पावसाने निर्माण केलेली ही नैसर्गिक आपत्ती आता प्रशासनाची परीक्षाही ठरणार आहे. आमदार खरात यांचे तातडीचे आदेश आल्याने प्रशासन खडबडून जागे झाले असून शेतकऱ्यांना नुकसानाची भरपाई आणि न्याय मिळावा अशी अपेक्षा शेतकरी वर्ग करत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी.
दिनांक सव्वीस मे रोजी लोणार येथे शेतकरी योद्धा कृती समितीच्या वतीने कर्जमाफी आणि पीक विमा देण्यासंदर्भात एप्रिल मे महिन्यात झालेल्या पावसामुळे पिकांच्या नुकसानीचे तात्काळ पंचनामा करून मदत जाहीर करण्यासाठी मोर्चेचे आयोजन करण्यात आले आहे. या मोर्चाला शेतकरी योद्धा कृती समिती प्रदेशाध्यक्ष गजानन जायभाये, शेतकरी मित्र दिलीप चौधरी यांच्यासह शेतकरी नेते प्रकाश पोहरे हे मार्गदर्शन करणार असून या मोर्चात जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना उपस्थित राहण्याचे आवाहन शेतकरी योद्धा कृती समिती संस्थापक अध्यक्ष बालाजी सोसे यांनी केले आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
नमस्कार मित्रांनो, मी बालाजी सोसे. आपण लोणार तालुक्यासह संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी लोणार तहसील कार्यालयावर भव्य मोर्चाचे आयोजन केलं आहे. सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी वार सोमवार. मोर्चाचं ठिकाण लोणार सरोवर या ठिकाणून मोर्चा ठीक बारा वाजता या ठिकाणून निघणार आहे आणि तहसील कार्यालय या ठिकाणी तो मोर्चा जाणार आहे. आपल्या मोर्चामध्ये प्रत्येक शेतकरी या राज्य सरकारला निवेदन देणार आहे. मग पीक विम्याचं निवेदन प्रत्येक ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी निवेदन द्यायचं आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्याला कर्जमाफी आपल्या या राज्य सरकारकडून करून घ्यायची आहे त्याहीसुद्धा शेतकऱ्यांनी स्वतः फॉर्म भरायचा आणि कर्जमाफीचा फॉर्म भरून या राज्य सरकारला कर्जमाफीची या ठिकाणी आपल्याला मागणी करायची आहे. आणि लोणार तालुक्यासह संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये आता जी अतिवृष्टीसारखा पाऊस पडला, उन्हाळी पीक या ठिकाणी पूर्णपणे मातीत गेलं. भुईमुग असो, सूर्यफूल असो, मका असो, काही इतर पिकं असो शेतकऱ्यांचे, या पिकाला ताबडतोब सरकारने पंचनामे करून या ठिकाणी सरकारने शेतकऱ्याला मदत जाहीर करावी. या संपूर्ण मागण्यासाठी आपण तहसील कार्यालय सव सव्वीस दिनांक सव्वीस रोजी या ठिकाणी भव्य मोर्चा आयोजित केला आहे. या मोर्चामध्ये संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील राजकीय पक्षांनी पक्षाचे झेंडे बाजूला ठेवा आणि शेतकऱ्यासाठी एकत्र या, ही मागणी आम्ही या ठिकाणी शेतकरी योद्धा कृती समितीच्या वतीने करत आहे. कोणी राजकीय पक्षाचे कार्यकर्ते असो, कुठल्याही पक्षाचे असो, शेतकऱ्यासाठी तुमचे पक्षाचे रुमाल घरी ठेवा आणि येणाऱ्या सव्वीस तारखेच्या मोर्चामध्ये तुम्ही सामील व्हा आणि या राज्य सरकारकडं आपण या मागण्या पूर्ण आपल्याला करण्यासाठी या राज्य सरकारला भाग पाडायचा आहे. म्हणून या ठिकाणी भव्य मोर्चाचे आपण या ठिकाणी आयोजन केलं आहे आणि या मोर्चामध्ये संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या ठिकाणी आणि लोणार तालुक्यातील शेतकऱ्यांनी या स- या ठिकाणी सहभागी व्हायचं आहे. मित्रांनो, विशेष सांगायचं म्हणजे या या मोर्चामध्ये मागील त्या शेतकऱ्यांना पीक विमा आणि मागील त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या शेतकऱ्याला या ठिकाणी अतिवृष्टीची मदत तुम्ही या ठिकाणी जाहीर करा, ही मागणी घेऊन आम्ही शेतकरी योद्धा कृती समितीचे वतीने या ठिकाणी येत आहे आणि आवाहन करत आहे. संपूर्ण सिंदखेडराजा, देऊळगावराजा, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर झाली पाहिजेत. जर मदत जाहीर होत नसेल तर तीव्र आंदोलन आम्ही दोन तारखेला दोन जूनला करणार आहे, याची सुद्धा सरकारने आणि या राज्य सरकारने नोंद घ्यायची. एवढंच या ठिकाणी मी शेतकऱ्याला सांगतो आणि येणाऱ्या मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा. जय जवान, जय किसान.
यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील M R F tyre Shriram tyre agency हे एम आर एफच्या टायरची विक्री करतात आणि टायर घेत असताना ग्राहकांना सांगितलं जातं की टायरला इयर आलाय किंवा मॅन्युफॅक्चरचा अन्य काही प्रॉब्लेम आला तर टायर बदलून देण्यात येईल, पण असं न करता उमरखेड येथून नांदेडकडे टायर पाठवण्यात येतो. दुसऱ्या दिवशी सांगण्यात येतं की मॅन्युफॅक्चरचा प्रॉब्लेम नाही आणि यांच्यामध्ये ग्राहकाची शुद्ध फसवणूक होते. तरी शासनाने दखल घेऊन अशा फसवणूक करणाऱ्या कंपनीवर कार्यवाही केली पाहिजे. आपण पाहतो की जाहिरातीवर या कंपन्या अतोनात खर्च करतात आणि मटेरियलही बोगस वापरतात आणि टायर खराब होतात. टायर रिप्लेसमेंटला पाठवल्यानंतर एखादा टायर बदलून देतात व अन्य टायर मॅन्युफॅक्चर प्रॉब्लेम नाही असे दाखवून वापस करून टाकतात आणि सामान्य ग्राहकाची याच्यामध्ये फसवणूक होते. तरी प्रशासनाने दखल घेऊन एम आर एफ कंपनीच्या टायरच्या कंपनीवर कार्यवाही करण्यात यावी. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
आपल्यासोबत एम आर एफ टायर शोरूमचे मालक आहेत आणि इथून टायर खरेदी केल्या करताना हे सांगतात की एअर आल्यावर टायर वापस होतो, असा होतो, तसा होतो, गॅरंटी. आणि एअर आलेला टायर वापस करायला दिल्याच्या नंतर कंपनी रिजेक्ट झाला म्हणून सांगते. तर त्यांच्याशी आपण बातचीत करू. सर, आपण एम आर एफ टायरचे मालक आहात. आपल्याकडून खरेदी केलेला टायर एअर आल्याच्या नंतर आपल्याकडे दिलेला होता आणि तो आज आपण सांगताय की रिजेक्ट झालेला आहे. तरी आपण सांगाल ग्राहकाला की बुवा रिजेक्ट एअर आल्यावर होतो, पण आता कंपनी सांगते मॅन्युफॅक्चर प्रॉब्लेम नाही, तर आपलं म्हणणं काय आहे याच्यावर?
कोणताही टायर एम आर एफचा जरी असेल, त्याला एअर आला तर तो टायर रिप्लेस होतोच. आणि मॅन्युफॅक्चरचा कोणताही प्रॉब्लेम असेल तर टायर एम आर एफचा टायर रिप्लेस होतो. जे काही घसाई झाली तेवढा कंपनी चार्ज लावते आणि नवीन टायर कस्टमरला देत असते. मॅन्युफॅक्चरचा प्रॉब्लेम नसेल तर company M R F company tyre reject करत असते.
आता टायर वापस येणार जो आहे त्याच्यामध्ये आपण ट्यूब टाकून हवा मारून एअर आहे की नाही ते पहा.
हो, ठीक आहे, कंपनीला तसं पुन्हा कळवू आपण, काय हरकत नाही.
हे होते एम आर एफ टायरचे मालक. हे एम आर एफ टायरचं शोरूम आहे आणि इथं ग्राहकाची सातत्यानं फसवणूक होत असते एम आर एफच्या नावावर. आणि याच्या अगोदरसुद्धा इथे टायर दिलेले होते, त्या दोन टायरमधून एक रिप्लेस केला आणि एक केलेला नाही, अशी शुद्ध फसवणूक होते. हे उमरखेड तालुक्यातील एम आर एफ टायरचं दुकान आहे. महाराष्ट्रामधील यवतमाळ जिल्ह्यामधील उमरखेड तालुक्याचं आहे. तरी प्रशासनाने दखल घेऊन अशा टायरच्या कंपनीवर तात्काळ कार्यवाही करण्यात यावी. News Marathi twenty four by seven, Santosh Ade प्रतिनिधी.
पन्हाळा तालुक्यामध्ये गेले चार दिवसापासून सुरू असलेल्या वाळवीच्या पावसाने चांगलाच धुमाकूळ घातला असून कासरी नदी व कुंभी नदीची पाणी पातळीत चांगलीच वाढ झाली आहे. आज या दोन्ही नदीवर बंधाऱ्याच्या संबंधित धरण संस्थेच्या वतीने दरवाजे खुले करण्यात आले आहेत. सरासरी हे दरवाजे जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात खुले केले जातात, पण गेल्या चार दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे किमान वीस ते पंचवीस दिवस अगोदर बंधाऱ्याचे दरवाजे खुले करावे लागले आहेत, अशी माहिती पुनाळ तिरपण धरण संस्थेचे चेअरमन मारुती पाटील यांनी दिली आहे. यावेळी संचालक शिवाजी पाटील, प्रकाश जाधव, शिवाजी चौगुले, सुनील पाटील या संस्थेचे कर्मचारी शरद पाटील व तानाजी ढवरे उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण मस्कर यांनी.
मारुती शंकर पाटील, चेअरमन, पुनाळ तिरपण धरण सोसायटी पुनाळ या संस्थेचे गतवर्षाप्रमाणे पाणी अडवलेलं असतंय. ते पाणी आता धरण रिकामं करण्याचं काम प्लेटा काढून आम्ही दरवाजा रिकामं करायला लागलो आहे. व वर्षाला सात जून सातला आम्ही दरवाजा रिकामं करतो, पण यावेळी योगायोगानं पाऊस लवकर पंचवीस मेलाच चालू झाला, त्यामुळं आम्हाला यावेळी प्लेटा पाण्याचा प्रवाह वाढला आहे. कुठल्याही प्रकारची धरणाला इजा बाजू नये त्या उद्देशानं आम्ही प्लेटा काढून धरणावरचा लोड कमी करायला लागलो आहे आणि सरासरी निम्म धरण रिकामं करून राहिलेलं पाणी पिण्याच्या पाण्यासाठी, शेतीच्या पाण्यासाठी आम्ही ठेवत आहे आणि हे आजचं काम.
पन्हाळा तालुक्याच्या पश्चिम भागात मागील आठवड्यापासून दररोज पडणाऱ्या मान्सूनपूर्व पावसामुळे कापणीस आलेली उन्हाळी पिके कुजू लागली आहेत. त्यामुळे या परिसरातील शेतकरी वर्ग चिंतातूर झालाय. हातातोंडाशी आलेला घास पावसाने हिरावून जाण्याची शक्यता निर्माण झाल्याने बळीराजाच्या चेहऱ्यावर चिंतेचं सावट दिसू लागले आहे. उन्हाळी सूर्यफूल, भुईमूग, नाचणी, मका, भात आदी पिकास फटका बसला आहे. पावसाची रिपरिप चालू असल्यामुळे शेतात असणारी पिके काढायची कशी या चिंतेत शेतकरी वर्ग आहे. तसेच मान्सूनपूर्व शेतातील मशागतीचे कामे खोळंबली आहेत. मान्सूनपूर्व पावसाच्या तडाख्यामुळे सर्वत्र शिवारात पाणीच पाणी झाले आहे. पाणंदी रस्ते चिखलमय झाले आहेत, तर कापणी योग्य असलेले उन्हाळी भात पिकास फटका बसलाय. भात मळणी केलेल्या अनेक शेतकऱ्यांचे वाळलेले पिंजर भिजले असून सततच्या पावसामुळे ते पिंजर कुजले आहेत. त्यामुळे जनावरांच्या सुक्या वैरणीचा प्रश्न निर्माण झालाय. तसेच परिपक्व झालेले भुईमुग, सूर्यफूल, मका यांना अंकुर फुटू लागलेत. त्यामुळे यंदा उन्हाळी पिकं हाताला लागणार नाही अशी शक्यता निर्माण झाली असून शासनाने या पिकांचं पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची गरज आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण मस्कर यांनी. अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.